पाहू आपण कशा पद्धतीने फवारा निघतोय. तर हे बघा, ह्या पद्धतीनं फवारा आहे. फवारा तर घेतल्या घेतल्याच जड वाटतोय, आतमध्ये मटेरियल आहे त्याचं. तर पाहू शकता अशा पद्धतीनं फवारा आलेला आहे. तर फवारा पाहून सगळं वाटतंय भारी आहे फवारा एकदम, क्वालिटी तर एक नंबर आहे असं वाटतंय. तर वापरल्यावर आपल्याला समजणच काय. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे की तुम्हाला महाडीबीटीद्वारे एक मॅसेज आला असेल तर कृषी पंपाचा, तो मॅसेज मला पण आलता आणि मी आता जस्ट शेवगावमध्ये गेलो आणि त्यासाठी आपले कागदपत्र घेऊन गेलतो. काय कागदपत्र द्यावं लागते ते तुम्ही ऐका. आणि जर तुम्ही अजून पंप नसेल आला तर तुमच्या कामाची आहे. तर आपण पंप आणलाय, तुम्हाला दाखवतो, अनबॉक्सिंग करू आपण त्या पंपाची. तर त्या पंप म्हणजे आपल्या कृषी साहेबाकडे कोणते कागदपत्र द्यावं लागतील काय ते आधी ते सांगतो तुम्हाला. त्यामध्ये एक फॉर्म भरून द्यावा लागतो. एक आपले कृषी सहाय्यक जे आहेत का ते आपल्याला एक फॉर्मची पी डी एफ पाठवतात. ते फॉर्म अर्ज आहे बुवा, अर्ज भरून द्यायचा आणि आपला जो उतारा आहे बुवा हे सा सातबारा, तो डिजिटल सातबाराची एक झेरॉक्स द्यायची आणि जो साहेबांनी एक फॉर्म दिला आहे तो भरून द्यायचा. आणि अशा प्रकारे पूर्ण आपलं त्याच्यामध्ये डाटा भरून द्यायचा, आपली सही वगैरे द्यायचा आणि त्याला जोडून आपलं आधार कार्ड द्यायचं, आधार कार्डाची एक प्रिंट द्यायची आणि अशा प्रकारे एवढे कागदपत्र द्यायचे. आता तर आपण फवारा अनबॉक्सिंग करू, कशा पद्धतीने काय काय निघतंय काय काय नाही आपल्याला समजून जाईल की शेतकरी वर्गाला म्हणजे फसवलंय की काय, भारी आहे का नाही फवारा. तर पाहू आपण कशा प्रकारे. अजून तर मी पाहिला पण तिथे ओपन केला तर ते आपण तवा पाहिला होता. तर आपण पाहू आता तुमच्यासाठी पण दाखवतो, आपण घरी आल्यावर व्हिडिओ बनवून राहिलो. तर पहा मग कसं काय फवारा आणि काय काय मग निघतं त्या फवाऱ्यामध्ये. तर पहा मग चला, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग पाहू आपण पुढच्या कॅमेऱ्यात. चला तर आपण पाहू, अनबॉक्सिंग करू आपल्या फवाऱ्याची. तर कशा पद्धतीने हे बघा, नाव असेल तर कृषी उद्योग फवारा फवारणी पंप. तर पहा अशा पद्धतीने आतमध्ये काय काय निघतंय. तर पाहू पाहू आपण कशा पद्धतीने फवारा निघतोय. तर हे बघा, ह्या पद्धतीनं फवारा आहे. फवारा तर घेतल्या घेतल्याच जड वाटतोय, आतमध्ये मटेरियल आहे त्याचं. तर पाहू शकता अशा पद्धतीनं फवारा आलेला आहे. तर फवारा पाहून सगळं वाटतंय भारी आहे फवारा एकदम, क्वालिटी तर एक नंबर आहे असं वाटतंय. तर वापरल्यावर आपल्याला समजणच काय क्वालिटी काय आहे. आपण तो टाइम त्या टायमाला दुसरा व्हिडिओ बनवू, आपण तुम्हाला सांगू सविस्तर कसं काय चालतोय काय. तोपर्यंत सध्या मी ओपन करून दाखवतो काय काय मटेरियल आलंय त्यामध्ये. तर हे पाहू शकता, हे फवारा तर निघलाय.
तर हा हातपंप आहे, हा मला वाटतं डबल होतोय चार्जिंग पण. हातपंप आहे, हातपंपाचं आपलं एक दांडकं आहे, त्याला हे असं मे वरून ॲडजस्ट करण्यासाठी दिलेलं आहे, हे बघा. आणि अजून स्प्रे पंप समोरचा. तर ह्या तीन वस्तू या खोक्यात निघत्या. तर हे आपलं झाकण जाळी एकदम ओकेमध्ये आहे. तर आतमध्ये काय काय निघतंय बघा. हा हे बघा, हे सेट जो शेतकरी त्याला सगळं समजून जातं. हे बघू शकता, हे एक वस्तू निघली. तर आता ही नळी निघली आहे बघा, स्प्रे नळी ही पाहू शकता. नवजल, हे एक प्रकारचं नवजल आहे, पाहू शकता. अजून भरपूर असं सामान दिलेलं आहे त्यांनी भरपूर. हा हे बघा, आपण याच्यावर ऍडजस्ट करतो, म्हणजे जसं ऍडजस्ट लागेल आपल्याला त्या पद्धतीने. हे पण निघलं एक भरपूर. हा हे बघा, हे बेल्ट आहेत, दोन बेल्ट पण आले, पाहू शकता. हा हे दुसरे प्रकारचे नोझल आहेत, हे बघा, हे वेगळे आहेत, म्हणजे दोन प्रकारचे नोझल दिले त्यांनी आपल्यासाठी. हे पण दिलेलं आहे, हे पाहू शकता. हे लॉक आहे, लॉक पण दिलेला त्यांनी. हा हे मेन आहे, हे म्हणजे फवाराचं चार्जर, चार्जर पण आलंय, क्वालिटीचं चार्जर आहे एक नंबर. अजून भर आता काय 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 हे झाकण आहे कशाच तरी इथलं मला वाटतंय झाकण, झाकण याचंच वाटतंय. हा याचं झाकण आहे ते, हेच म्हणजे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. आणि यावर माहिती दिली बुवा कशा प्रकारे, त्यांची एक डायरी बुवा, त्याच्यावर माहिती आहे कशा पद्धतीने. तर त्यांनी अशा प्रकारे एक डायरी दिलेली आहे, त्यावर त्यांचा पूर्ण ह्या फवाराचा नकाशा दिला, म्हणजे कसा सेट करायचा काय त्यांनी ह्या डायरीमध्ये दिलेलं आहे. आपण सेटअप जो जेव्हा सेटअप करतो फवाराचा त्या टायमाला हे पहा आणि हे समजून जाईल तुम्हाला सगळं. तर अशा प्रकारे आपला फवारा आहे. तर तुम्हाला पुढच्या कॅमेरा अजून एकदा वस्तू दाखवतो सगळ्या. तर होऊन दे. तर पाहू शकता एवढ्या वस्तू आलेल्या आहेत आपल्याला फवारामध्ये. फवारा पण एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला फवारा आलेला आहे, एकदम भारी असा क्वालिटीचा आणि पूर्ण असं मटेरियल भेटलेलं आहे आपल्याला. तर मंडळी आपण आपला फवारा अनबॉक्सिंग केला आहे. तर तुम्हाला मॅसेज, आता तुम्ही म्हणता ना मॅसेज कोणता पडतोय काय, जे की आपण महिन्यापूर्वी फॉर्म वगैरे भरले होते महाडीबीटीचे, त्यातर्फे आपल्याला फवारा मिळालेला आहे. आणि त्याचा एक तुम्हाला म्हणजे छोट्या आपल्या शेतकऱ्यांना माहितीसाठी भारी फवारा आहे. तर सांगितलंय तुम्हाला पण आला असेल काही शेतकऱ्यांना, ज्याला कोणी नाही आला, म्हणजे ज्या शेतकऱ्याला जर नसेल आला मॅसेज आलाय पण फवारा नसेल तर थोडा टाइम लागतो महावित, म्हणजे आम्हाला फोन येऊन किती आठवडा होऊन गेला साहेबाचा फोन आलता, तोपर्यंत टाइम लागला, पण आज फवारा आपल्या हातात मिळाला. तर कोणता मेसेज येतोय काय, आपण थंबनेलला एक साईडला मेसेज दिलेला आहे, तो मेसेज पहा, त्या पद्धतीने मेसेज आलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आणि सांगा कमेंटमध्ये आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण काय शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे, माहिती झाली पाहिजे फवारा कसा आहे काय. आपल्याला तर एकदम मुख्य असा फवारा आला आहे, जो चालणारा आता म्हणजे कसा चलन काय तो पुढचा व्हिडिओ राहील. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.